नमस्कार, बघा ब्लाऊज तर पूर्ण शिवून झाला आहे. तर आता मी तुम्हाला ब्लाऊजची बाही पफ म्हणजेच अशी बलून टाईप शिवून दाखवणार आहे. तर पूर्ण ब्लाऊज शिवून दाखवला असता तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून एकदम छोटा व्हिडिओ बनवला आहे. तर प्लीज पूर्ण बघा. तर हे बघा, चुन्या घालण्यासाठी जेवढा आपल्याला भरपूर कपडा घेता येईल तेवढं घ्या. तर डबल कपडा करून मी 17चा डबल भाग घेतला आहे. तर जेवढ्या आपण बारीक बारीक चुन्या घालू तेवढा आपल्या हाताला चुन्या भरपूर पडणार आहेत आणि एकदम फुगून छान असं बाही तयार होणार आहे. तर दोन्ही साईडचं मी डबल करून पिनअप करून कटिंग करून घेतलं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, असं कटिंग करून घेतलं दोन्ही भाग, कारण अस्तरचा साडीमधला पीस म्हटलं की एवढा मोठा नसतोच. तर आपल्याला व्यवस्थित असं जिथे भरपूर कपडा भेटेल तिथे आपल्याला हा भाग तयार करून घ्यायचा आहे. तर मी हे दोन भाग अशा ठिकाणी तयार करून घेतले आणि कटिंग करून घेत आहे. तर पाठचा भाग पुढचा भाग जॉईन करून झाला आहे, तर त्याचा व्हिडिओ मी बनवला नाही. तर हे बघा, दोन्ही भाग असे कटिंग करून झाले आणि ही बॉर्डर आहे खाली लावण्यासाठी. तर मी एकटीच असं पूर्ण व्हिडिओ बनवू शकणार नाही, तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर बघा, 6 इंच ठेवलं इकडे दोन्ही साईडला. हे बघा, असं 6-6 इंच आणि बारीक बारीक अशा चुन्या घालून घेणार आहे. तर आतमध्ये जिथे माझी मशीन आहे तिथे खूप काळोख आहे, तर व्हिडिओ क्लिअर येत नाही, तरी मी तुम्हाला थोडक्यात दाखवलं आहे, बघू शकता तुम्ही. तर ह्या अशा जेवढ्या बारीक बारीक तिकडे 6 इंच आणि इकडे 6 इंच सोडून आपल्याला जेवढा आतला भाग आहे तेवढ्या अशा बारीक बारीक चुन्या घालून घ्यायच्या आहेत, एकदम व्यवस्थित दोन्ही साईडनी. तर बघा, मी थोडक्यात तुम्हाला जेवढा होईल तेवढा छोटा व्हिडिओ बनवून दाखवला आहे. तर हे अशा चुन्या घालून घेतल्या. तर आता तशाच सेम टू सेम पुढच्या साईडला पण आपण करून घेणार आहोत आणि खालची बॉर्डरला अस्तर लावायला लागेल. तर अस्तर लावून मी फोल्ड करून घेतलं, अशी टिप मारून घेते. बघा, एका हाताने व्हिडिओ काढायला गेले की कपडा सरकतो. तर बघा, चुन्या दोन्ही साईडला घालून झाल्या आहेत आणि जॉईंट करून झाला आहे. तर आता आपल्याला हाताचा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे बाहीचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपला माप असेल त्याप्रमाणे असं व्यवस्थित आकार देऊन घेऊया. हे बघा, मी आकार देऊन घेतला आहे. तर दोन्ही आता हात जॉईन करून घेणार आहे तसेच्या तसे, जसा एक बाही केली ही बघा, दोन्ही व्यवस्थित अशा कटिंग करून घेतल्या.
तर आता त्याला पुढचा आकार दोन्ही साईडला असा करून जॉईन करून घेणार आहे ब्लाऊजला. तर हे बघा, ह्या पद्धतीने ब्लाऊज तयार झाला आहे आणि खूप छान असे बलून टाईप हात आले आहेत म्हणजे बाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.